Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलची मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, आज आहे दहा दिवसाच्या दहा दिवसाच्या गणपती बाप्पांचे जागरण. तर आज आम्ही जायला निघालो आहोत ओच्या मामाकडे, म्हणजेच बोनकोड्याला, रोशन भाऊंच्या घरी, कारण की आज जागरण आहे आणि आम्ही दरवर्षी जागरणच्या दिवशी जातो तिथे, कारण की अंशूला सुट्टी पण असते त्याच्या नेक्स्ट डेला, म्हणजे दुसरी सुट्टी असते उद्या. तर आज जागरणसाठी आम्ही निघालो आहोत, म्हणजे बोनकोड्याला जाऊ पहिला, त्याच्यानंतर आत्याकडे पण जायचं आहे, कारण की आत्याकडे वाशीला पण दहा दिवसाचा असतो आणि त्या दिवशी तो पण आम्ही त्या दिवशी करतो ना जागरणला, त्या दिवशी करतो हे, म्हणजे दोन दोन बाप्पा दोन दर्शन आम्ही एका दिवशीच करतो.
त्या दिवशी एका दिवशी दोन.
तर चला बघूया आता पहिला कुठे जायचं ते ठरवूया आपण, गाडीमध्ये निघून तिथेच बघूया कसा काय फळं वगैरे घ्यायचे आहेत, काय घ्यायचं आहे, हार वगैरे घ्यायचं आहे, तर ते घेऊन तिथूनच मग डायरेक्ट पहिला बोनकोड्याला बहुतेक जाऊ आम्ही आणि मग त्याच्यानंतर आत्याकडे बघूया, आत्याकडे नाही तर मग बोनकोडा कुठेतरी जाऊया. तर चला तिथे पण मस्त छान आज रेडी झालो आहोत, तर भेटूया आता जिकडे पहिला कुठे जाऊ तिकडेच. चला बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय मामाकडे आणि आत्याकडे.
मोरया मोरया जय.
चला मंडळी, आता ओगेल्यात मस्त मिठाई आणायला, स्वीट मोदक बाप्पासाठी.
चला बाय बाय.
आणि आता आम्ही आम्ही थांबलो आहोत गाडीमध्ये आणि ओगेल्यात पाठीमागे बिकानेरला, पाठीमागे बिकानेर आहे, तर तुम्हाला आता आल्यानंतर दाखवते. चला हे बघा आम्ही थांबलोय साईडला इकडे. चला हे बघा मंडळी, आता कोणी आणले मोदक आत्याकडे न्यायला आणि मामाकडे. चला निघूया. आणि पाऊस आलेला मध्येच, म्हणून आता मी चिवडून घेतली आहे बघा. चला द्या ते बघा, आम्ही हार पण घेऊन झाला इथून. चला मंडळी, आता आपण आलो मामाच्या इथे. हे बघा, मावशी कुठे चालल्या?
चाललो मी आता.
घरी चालल्यास?
घरी नाही.
मग हा या या परत मग.
रेखा कर पोरीचे घर देव आहे ना. तिथं हा येत.
हा चला, गाव पोचलो.
तर चला मंडळी, आता आम्ही आलो आहोत आमच्या मामाकडे म्हणजेच बोनकोड्याला. आणि बो-, बोनकोड्याला इथे डेकोरेशन पण तुम्हाला दाखवणारच आहे थोड्या वेळात. या, यावर्षी डेकोरेशन कसे आहे ते पण तुम्हाला दाखवेनच. त्याच्या पहिला मस्त आम्ही दोघेजण पाया पडून घेतो आहोत. बघू शकताय गणपती बाप्पा कसा आहे मामाचा आमच्या. आणि दरवर्षी आम्ही मामाच्या इकडे जागरणालाच येतो, लास्टच्या शेवटच्या नाईटला येतो. अ, तेव्हाच तिथे भरपूर जास्त मज्जा असते, सर्वजण एकत्र येतात. कारण की दहा दिवसाचे बोललात तर थोडे थोडे येऊन शेवटच्या दिवशी खूप जण सर्वजण येतात. तर आम्ही याच दिवशी येतो. तर चला आता मस्त बाप्पासाठी मी नैवेद्य आणले होते मोदक, तर पाणी वगैरे सोडून घेतला. तर बघू शकता इकडे माझा हंशू पण आला होता, हंशूने पण पाया वगैरे पडून घेतला. त्याच्यानंतर मामाने आम्हाला मस्त छान प्रसाद दिला. आणि इथे सर्व भाऊसत वगैरे होते, त्यांचं पण शूट चालू होता, कारण की ते त्यांच्या इकडे आज लाईव्ह ऑर्केस्ट्रा होता. इथे बघू शकता समोर तुम्ही. त्याच्यामुळे आपण जास्त काही व्हिडिओ जास्त काही घेतले नाही, फक्त आपण बाप्पाचे व्हिडिओ घेतले आणि जेवढी पाहुणे मंडळी होती त्यांची व्हिडिओसुद्धा घेतली. आणि हा तर नेहमीप्रमाणे येतोच मध्ये मध्ये. आता तुम्हाला मी सर्वात पहिला मामाची डेकोरेशन दाखवते यावर्षीची. तर इथे तुम्ही डेकोरेशन बघू शकता, यावर्षी खूप चेंज केलं आहे, पूर्ण चेंज केलं आहे. आणि इथे मस्त मोराची डेकोरेशन केलेली आहे, छान सुंदर सिम्पल डेकोरेशन होती. आणि दरवर्षी मामाची डेकोरेशन खूप जास्त मोठीच असते. तर तुम्ही बघू शकता कुंजूचं काय चाललेलं आहे, ते देवबाप्पाचे हार त्याला लागतात. आता तुम्हाला पाहुणे मंडळी दाखवते. सर्वात पहिला इकडे आमचे मामा आहेत, बघू शकता तुम्ही. आणि मामासुद्धा पाहुणे मंडळीमध्ये बसले होते. आणि इथे सर्व ऑर्केस्ट्रा असल्यामुळे आपल्याला ह्या, हा व्हॉइस टाकायला लागतोय. तर इकडे बघू शकता लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू होता. आणि इथे हा बा छोटासा बाबू मस्त असा मस्त एन्जॉय करून डान्स करत होता, बघू शकताय. त्यालासुद्धा खूप सॉन्ग आवडलेले, मस्त मराठी आपले गाणे लावले होते इकडे. तर आम्हाला कॉपीराईट येईल याच्यामुळे आता मी हा व्हॉइस टाकते. आणि बघा हा कसा एन्जॉय करतोय बाबू, आणि हा कुंजू त्याला मारतोय बघा मध्ये मध्ये कसा येऊन. तर हे सर्व चालूच होता. आणि इकडे सर्व पाहुणे मंडळी, तर मी काही जास्त शूट नाही केला मंडळी, बघू शकता तुम्ही. आता इथे मामासा मामासांना खूप जास्त आवडला. तर त्याच्यानंतर मी भाऊसांचे फोटोशूट वगैरे केले, ते सुद्धा आता आपण ह्याच्यावर म्युझिक पुढे कंटिन्यू करूया, कारण की पूर्ण पूर्ण लाईव्ह ऑर्केस्ट्रा असल्यामुळे आपल्याला काही जास्त व्हिडिओ प्रॉपर घेता नाही आली. तर चला आता बघा तुम्ही पुढचं एन्जॉय करा.
इथे बघा कुकिंग झालं द्यायची मस्त. ताई सांगा काय बनवलंय सांगा ताई. पनीर बिर्याणी आणि मंचुरियन. इथे मंचुरियन आहेत आणि इकडे प- इथे पनीर बिर्याणी आहे बघा मस्त. पनीर बिर्याणी आले तो काय?
अंशू नाही आला? आले का?
हा बघा ये अंशू. हे भाऊ या ना, हे बघा भाऊ पण आहेत बघा. ही जोडी आमची कुकिंग करते नेहमी दरवर्षी. आज या वर्षी भाऊन नाही ना वाटते? नाही नाही भाऊन नाही, ताईने केलं बघा मस्त. ती दाखवते ना मग.
काढायचे नाही.
द्यायचा. इथे बघा मंडळी, हे संपला असेल हा. आपण जरा शेवटी आलो लास्ट लास्टला बघा मस्त व्हेज बिर्याणी बनवले. मी यायच्या अगोदर हा संपला, हा दुसरा अजून चाललोय, जेवतात पब्लिक बघा. चला बघूया कोण बसते जेवायला. चला जेवायला. तुम्ही जेवला का? तुम्ही जेवला? चला. हे बाबू हाय का? हाय कर असं हाय का? नाव सांग तुझं काय?
लियांश.
रियांश. बघा रियांश बाबा क्यूट कसा. हा बघा एक अजून एक आला. हा बघा कसं राहिलं बघा अंशू बघा. चल जेव, चल अंशू. भाऊ सर जेवायला बसल्यात मस्त. बड्डे पण आहे का? बापरे, वाढदिवसाच्या शुभेच्छा हो तुम्हाला भाऊ. हा हे बघा भाऊ सर जेवतात मस्त आणि बाकीची मंडळी पण जेवायला बसले बघा. भरपूर.
आमचा बाबू किती मोठा झाला बघा. नाही बाबा तू पळायला लागलास, कुठे चालला तू?
नाही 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 नाही,
इकडे इथे तुला घेत नाही मी, घेत नाही <laughs> तुला नाही घेत.
नानी फोटो देते ना.
ये हाय कर मग, हाय कर, हाय कर. नाही का आता तर कंटाळले वाटते बघा. बघा जेवला का तो ताई?
नाही जेवतोय हो, त्यालाच भरवते.
तुमचं झालं जेवण? झाला बघा, जेवण संपला झाला यांचं जेवण. आता आम्ही बसतो मस्त. तुमचं झाला जेवण? झाला झाला. हे बघा आई म्हणाला, आई तुम्ही जेवल्या?
मग जेवण ना केलं नाही कुठे जेवायला.
आता आम्ही बसतो. तू हाय ना करत ना मला लवकर हाय कर. नाही नाही आज काय लागते तू?
झोपेतून
झोपेतून उठले तू बाबू?
जेव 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 नाही मग आता फोटो काढी
हा ए मग आई, आई तुला काढते की आईला तुला, आईला तुला. आता हाय कर लवकर, हाय कर. गुड बॉय ना तू?
बघ बघ नानीकडे बघ, नानीकडे बघ ना.
नाही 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 लाजते तू आई, लाजते लाजते जाम.
लागते जाम जाम लागते.
हम्म चला जेवून घ्या, जेवून घ्या. काय पाहिजे सांग लवकर, काय पाहिजे सांग. मम्मीला आवाज दिले. द्या दिला, द्या द्या, जेवणार नाही तर.
जेवायच्या पाठीवर त्यांची.
हा ना चला यांचं जेवण झालं, आता आम्ही पण बसतो मंडळ जेवायला. आणि अंशूला भूक लागले बघा. इकडे बघा ताई जेवायला आले बघा. नाचून ना आता जेवायला अजून आला नाही, वाट बघतात बघा. <laughs> जेवा येईल येईल थांबा. हे बघा आम्ही बसलो जेवायला आणि आणतात. हा तेच जेवा जेवा.
तर आता इथे ओचा आणि हंशीचं सुद्धा जेवण वगैरे झाला आणि बाकीची पाहुणे मंडळी सुद्धा जेवायला बसलीच होती. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एकदा गेलो खाली, जिथे आपलं सिंगिंग चालू होतं आणि आईसत वगैरे बसले होते मस्त बाप्पाजवळ. आणि आपल्या इकडे सिंगर बघू शकताय आमचे मस्त विशाल भाऊ. आणि विशाल भाऊंनी गाणीसुद्धा खूप छान बोलला इथे विठू माऊलींचा, जो की माझा फेवरेट आहे. भाऊ भाऊनी पण मस्त सुंदर गाणी बोलला इथे, पण आपल्याला गाणं घेता नाही आलं कारण की आपल्याला कॉपीराईट येते सॉन्गला. तर इकडे आपले वैभव भाऊसुद्धा आले होते मस्त. आणि इकडे आमच्या मामाची फॅमिली, आणि तुम्हाला मी मामाची फॅमिली थोडीफार दाखवली. आणि भाऊंचा इथे सिंगिंग तर चालूच होता कंटिन्यू आपलं कराओके सॉन्गमध्ये. तर फॅमिली तुम्हाला मामाच्या आमच्या मामाच्या फॅमिली तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी. तर चला पुढचा आता तुम्ही व्लॉग एन्जॉय करा.
आता आम्ही ना मामाच्या इथून निघालो, कारण की आम्हाला आत्याकडे जायचं होतं पाया पडायला. आमचं जेवण वगैरे झाला, तीन चार रील्स पण काढल्या मी आणि आता निघालो, कारण की मगाशी थोडं थांबलो आणि पाऊस पण भरपूर लागले बघा बाहेर. हे बघा पाऊस पण भरपूर लागले, त्याच्यामुळे जर थांबलेलो ना आपण.
हम्म.
तर चला आता आत्याच्या इथे जाऊया आणि पाया वगैरे पडून लगेच परत आपल्याला यायचं आहे मामाच्या इथे, म्हणजेच बोनकोडला परत यायचं आहे आम्हाला, कारण की भाऊने बोलवले ना हो जागरणला.
हो, जागरण जागरण जागरण.
गांशी. तर चला तुम्हाला आता आत्याच्या आत्याच्या घरी गेल्यानंतर भेटते मी. चला बाय.